नमस्कार, मी शोभा जाधव. आज आपण आता अशी छानशी रेसिपी बघणार आहोत. उपवासाची रेसिपी आहे ही. आणि एरवी कसा आपला उपवास असेल तर म्हणजे आपण साबुदाणा खिचडी हे ओघाओघाने येतच, म्हणजे उपवास असेल तर चला साबुदाणा भिजत घाला हे येतच. पण साबुदाण्या व्यतिरिक्त पण आपण छानसा असा आयटम बनवू शकतो आणि ते म्हणजे भगरीचे थालीपीठ आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि काही काही उपवासांना साबुदाणाशिवाय पर्याय नाही, कारण काही उपवासांना भगर ही चालत नाही, पण काही काही उपवासांना भगर ही चालते. तर ज्या उपवासांना भगर चालते त्या उपवासाला आपण भगरीचे थालीपीठं नक्कीच बनवू शकतो. तर भगर ही आणि आपल्या आरोग्याला फायदेशीरसुद्धा आहे. फायबरचं प्रमाण खूप भगरीमध्ये जास्त असतं आणि दुसरी गोष्ट ए विटॅमिन आणि सी विटॅमिनसुद्धा भरपूर प्रमाणात असतात आणि पचायलासुद्धा ती खूप हलकी असते. तर मला आता साहित्य लागणार आहे. मी असं वाटे भरून भगर घेतलेली आहे. नंतर मग मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे ती. आणि दुसरी गोष्ट मी शेंगदाणे घेतलेले आहे, ते पण मोठी वाटी भरून घेतलेले आहे. 2 बटाटे मी असे छान उकडून घेतलेले आहेत. छान असे म्हणजे मऊ, खूप मऊसूत असे उकडायचे, असे कडक असे राहिले नाही पाहिजे. आणि मिरच्या तुम्ही कमी तिखट असेल तर 3, 4, 5 मिरच्या आपण टाकू शकतो, पण आता ह्या खूपच तिखट मिरच्या आहेत त्यामुळे मला 2 पुरेशा आहेत. तर चला सुरुवात करूया आपण रेसिपी बनवण्यासाठी. आता आपण सर्वप्रथम गॅस पेटवतो आहोत. कढई ठेवलेली आहे आणि छान आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर कढई जरा गरम होते. तर कढई गरम झालेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये अगोदर शेंगदाणे भाजून घेऊया. गॅस कमी अधिक करत शेंगदाणे भाजायचे आणि जास्त मोठा ठेवला तर शेंगदाणे जळणार. तर आपण आता छान खरपूस शेंगदाणे भाजून घेऊया. बघू शकता शेंगदाण्याचे आपले छान खरपूस भाजले गेलेले आहे. गॅस कमी करूया आपण आणि हे एका ताटात मी काढून घेते. आता ह्याच कढईत आपल्या मिरच्या आहेत त्या पण थोड्याशा छान भाजून घ्यायच्या, हलक्या अशा भाजून घ्यायच्या. बघू शकता मिरची पण मी हलकी छान भाजून घेतलेली आहे, ती पण आपण काढून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण भगरसुद्धा भाजून घेणार आहोत. गॅस कमी करायचा आहे आणि भगर छान भाजून घ्यायची. बघू शकता आपली भगर पण छान भाजून झालेली आहे. आपण गॅस बंद करणार आहोत आणि आता ही भगर जी आहे ती आपण एका भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत.
आता ही थोडी थंड होऊ द्यायची आहे आणि याला 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून आणि थोडी 15 ते 20 मिनटं आपण भगरीला भिजत टाकणार आहोत. आणि तोपर्यंत आता आपण शेंगदाण्याचा कूट करून घेणार आहोत. आता मी शेंगदाण्याचा कूट करून घेते. बघू शकता मी शेंगदाण्याचा कूट पण काढून घेतलेला आहे आणि ती भगर जी मी भाजली होती ती आता थोडी थंड झालेली आहे, त्यामुळे मी 2 ते 3 पाण्याने भगर स्वच्छ धुतलेली आहे आणि असं पूर्ण पातेल त्याच्यावरती भगरीच्या वरती असं पाणी आलं पाहिजे पूर्ण. आणि त्याच्यातमध्ये मी आता जवळजवळ 20 ते 25 मिनटं भिजू द्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग पुढची रेसिपी दाखवते. आता ह्याला आपण छान भिजवून घेऊया. बघू शकता अर्धा तास झालेला आहे. आता हे पाणी आपण सगळं काढून टाकणार आहोत आणि मिक्सरमध्ये आपण छान याला बारीक वाटून घेणार आहोत. इथे मी आता मोठा मिक्सर घेतलेला आहे, म्हणजे मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ह्या मिरच्या मी भाजलेल्या होत्या त्या आपण आता साध्या हलक्या अशा फक्त मिरच्या पाणी न घालता जस्ट असं थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे असं थोडंसं जाडसर केलेलं आहे. त्यात आपण आता ही भिजवलेली भगर टाकतो. म्हणजे कसं ना, डायरेक्ट टाकलं तर ती मिरची वाटली जात नाही, म्हणून आपण थोडीशी अशी <coughs> जाडसर अशी वाटणार आहोत. आता यात अगदी थोडंसं पाणी घालून मी ते सगळं मिश्रण वाटून घेते. बघू शकता भगर आणि मिरची मी एकत्र अशी छान वाटून घेतली आहे, थोडं कमी पाणी घालून. आता आपण जे बटाटे उकडून घेतले ना त्याला पण असं आपण स्मॅश करून घेणार आहोत. छान असे कुस्करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला एकत्र पीठ मळायचे, म्हणून बटाटा पण छान मी स्मॅश करून घेतलाय आणि एकदम खूप मऊ मऊ उकडलेला, कारण मग स्मॅश करायला आपल्याला सोपं पडतं. बटाटा पण इथे मी स्मॅश करून घेतला. आता इथे पुढची प्रोसेस मी दाखवते. इथे मी आता एक परात घेतलेली आहे. इथे जे आपण वाटलं आहे भगरीचं ते याच्यात आपण टाकणार आहोत. पूर्ण परातीत काढून घ्यायचं आहे. त्यात स्मॅश केलेला बटाटा आणि हे असं छान एकत्र मळायचं आहे. आणि जे आपण शेंगदाणे भाजले होते ते, याला शेंगदाण्याचा कूट पण जास्त लागतो आणि बटाटे पण जास्त घातले ना तर छान लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ जाणार.
चवीनुसार मीठ आहे. जेवढे मी शेंगदाणे घेतले होते वाटीभर, त्यातून मी थोडा कूट काढून ठेवला होता, तो पण आपल्याला थोडासा लागणार आहे. लागता लागता पण टाकायचा आहे. म्हणजे मी जे प्रमाण दिलं आहे तुम्हाला ते परफेक्ट आहे. जवळजवळ बघा, जवळजवळ सगळाच मी वापरला आहे, अगदी थोडा उरवला आहे. म्हणजे हे मिश्रण छान थंड होतं, म्हणजे घट्ट होतं. बघा छान असं मी पीठ मळून तयार करून घेतलेलं आहे. आता याचे आपण थालीपीठ बनवणार आहोत. हे लगेच बनवलं तरी हरकत नाही, काही भिजवायची वगैरे काही गरज नाही. तर आता आपण थालीपीठ बनवूया. इथे मी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यात एक पांढरं स्वच्छ फडकं भिजवून घेतलेलं आहे आणि आता आपण थालीपीठ थापणार आहोत. तव्यावर असं थोडंसं तूप टाकणार आहे मी, म्हणजे थोडं चिकटणार नाही. तवा बऱ्यापैकी गरम झालेला आहे, आपण थंड कमी करूया गॅस. आणि हे जे थालीपीठ आपण थापलेलं आहे ते अलगद असं टाकूया. बघू शकता, गॅस कमी करायचा आहे आणि वरतून असं झाकण ठेवायचं आणि थोडं शिजू द्यायचं. बघू शकता वरचा भाग असा छान शिजल्यासारखा झाला आहे. झाकण काढूया आपण आणि साईडने थोडंसं तूप सोडूया आणि याला आपण असं टर्न मारूया. हो हो, हे आता मी दुसरं थालीपीठ टाकलेलं आहे, ते आपण आता पलटी मारूया. बघू शकता थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. आता साईडने थोडंसं आपण तूप सोडूया. हे बघा, मागून पण छान भाजलं गेलेलं आहे. थोडा गॅस कमी अधिक करायचा आहे, भाजताना थोडा जास्त करायचा, थालीपीठ टाकताना थोडासा कमी करायचा. याला आता आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. गॅस कमी करूया कारण थालीपीठ तयार आहे. अशा प्रकारे आता बाकीची सगळी थालीपीठं मी बनवून घेणार आहे. याला पण आता छान शिजू देऊया. बघू शकता भगरीची थालीपीठ आपली तयार आहे आणि आता बाकीची थालीपीठं पण मी नंतर करून घेणार आहे. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.